घरात घुसून झालेल्या मारहाणीमध्ये अदखलपात्रऐवजी गुन्हा का दाखल केला नाही असं विचारताच बदनापूरचे पोलीस उपनिरीक्षक खार्डे यांनी पेशानं वकील किशोर अशोक गीतखने यांना जातीवाचक शिवीगाळ करून बेदम मारहाण केली. दरम्यान जिल्हा वकील संघानं जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे जिल्हा वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट किशोर पुंगळे यांनी चक्क न्याय मिळवून देणाऱ्या वकिलावरच दहशत निर्माण करून हुकुमशाहीचं उदात्तीकरण करण्याचा प्रकार पोलिसांकडनं होत असेल तर सर्वसामान्यांचं काय असा सवाल करत अशा पोलीस अधिकाऱ्यांवर कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी जिल्हा वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट किशोर पुंगळे, सहसचिव advocate Sharad Kulkarni, advocate Devraj Dongre, advocate Milind Gavai यांच्यासह इतर वकिलांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. दरम्यान पोलीस उपअधीक्षक कुलकर्णी यांच्यामार्फत दोन दिवसात चौकशी करण्यात येईल असं आश्वासन एस पी बन्सल यांनी दिलंय.
काल दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी माझे नातेवाईक घरगुती वादातून तक्रार देण्यासाठी गेले. त्यांना घरात घुसून मारल्यानंतर संबंधित अधि व्यक्ती अधिकारी यांनी साधी एन सी केल्यानंतर मी त्याला जाब विचारला की बा घरात घुसून मारल्यानंतर तुम्ही साधी एन सी का करता, तुम्ही एफ आर करायला पाहिजे होता. त्यानंतर खार्डे साहेबांनी मला खालीवर बोलवून जातीवाचक शिवीगाळ दिले, मला मारहाण केली रूममध्ये नेऊन.
दरवाजा बंद.
कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये गेला होता आपण?
बदनापूर पोलीस स्टेशन.
आता मागणी काय मग तुमची?
माझी अशी मागणी आहे की संबंधित अधिकाऱ्याला गुन्हा दाखल व्हावा अट्रॉसिटीचा. त्यांनी विनाकारण मला मारहाण केली आणि मला ते विनाकारण तीनशे त्रेपन्न दाखल करू, तुझ्या नातेवाईकाला गुंतवू, तुला खोट्या गुन्ह्यात फसवू असे धमकी देतात.
काल दिनांक एकोणतीस तारखेला संध्याकाळी सहा साडेसहाच्या सुमारास आमच्या कोर्टातले वकील संघाचे सदस्य श्री किशोर अशोक गीतखने यांना पोलीस स्टेशनला हे गेले गेले होते. त्यामध्ये त्यांच्या काहीतरी घरगुती का वाद होता. त्या वादामध्ये त्यांचे मावशी मावशी त्यांच्या हां त्यांच्या मावशीवर घरात घुसून कोणी अज्ञातांनी मारहाण वगैरे केली होती.
नाता.
त्या संबंधित ते पोलीस स्टेशनला फिर्याद द्यायला गेले होते. पण त्यामध्ये ज्यावेळेस पी एस I Kharde आणि P S I Kharde Badma Badnapur police station यांनी त्यामध्ये गुन्हा दाखल न करता फक्त N C normal N C फाडली. त्यावरून गीतखने साहेबांनी त्यांना जबाब विचारला की तुम्ही त्यामध्ये बाबा ए नॉर्मल एन सी का फाडली, तुम्ही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. तर त्यावेळेस त्यांचं थोडंसं शाब्दिक खार्डे साहेबांचं जरा बोलण्याची भाषा पद्धत वगैरे त्यांची थोडीशी बिघडली. त्यामुळे यांनी त्यांना जबाब विचारला असता खार्डे साहेबांनी यांची आमच्या वकील साहेबांची गीतखने साहेबांची कॉलर धरून त्यांना रूमच्या आतमध्ये नेलं, दरवाजा बंद केला व त्यांना त्याच्यात मारहाण केली. त्यामुळं जर हे पोलीस हे असे भ्रष्ट, हे अधिकारी हे जर असे जर वकिलांना जर अशी मारहाण करत असेल तर साध्या जनतेचा आपण काय विचार करू शकतो, हे जनतेला किती त्रास देत असेल यावरून आपण याचा विचार करावा.
N T V news Marathi प्रतिनिधी नाझीम मनियार, Jalna.